सुनंदा ताईंची कमेंट बघून मला बाकी पण खूप काही ताईनं कमेंट केलेल्या, पण त्या ताईंना पण आणि सुनंदा ताईंना पण सांगू इच्छितोय आणि मी सर्वांना सांगू इच्छितोय की तुम्ही मला सांगा, मी कोणत्या व्हिडिओत असा बोललो होतो काय कधीच की दादानं मला कामासाठी बोलवलं आहे, तिथं मी जॉब करण्यासाठी चाललो आहे किंवा मी तिकडं सेटल होणार आहे, त्याच्यासाठी मी तिकडं निघालो आहे, असा मला कोणत्याच व्हिडिओत तुम्ही मला सांगा तू बोललास दादा म्हणून. मग मला काय बोलायचं तुम्ही नंतर बोला. मी कोणत्याच व्हिडिओत असा बोललोच नाही की दादानं मला कामासाठी बोलवलं आहे किंवा दादा मला कुठं तर जॉबला लावतोय आणि मी तिकडं कामासाठी चाललो आहे, असं बिलकुल नाही. मी फक्त बाबा तिच्यामुळं मी घर सोडून निघालो आहे असं तसंच बोललो. आणि तिकडे गेल्याच्या नंतर देखील आम्ही जे काही फिरलो केलो, एन्जॉय केलो तेच, आणि बाकी हे माझं काही जे रडगाणं आहे तेच. बाकी मी कामाबद्दल एकही शब्द कधी बोललाच नाही आहे, कधीच नाही. आणि दादानं पण नाही बोलला किंवा मी पण नाही बोललो की बाबा मी कामासाठी आलो आहे म्हणून. तर मी गेलो होतो फक्त आणि फक्त दादांची गाठभेट घेण्यासाठी आणि तिथं काही असं फिरून करून थोडंसं मन मोकळं व्हावं माझं त्यासाठी. बिलकुल नाही कामाचं वगैरे काहीच नाही. आता काही जण म्हणतात दादा तुला कसा भेटला, काय कसा काय कसा काय कसा, चालू आहे भरपूर कमेंट. दादा मला देवाची इच्छा असेल दादा माझ्या आयुष्यात यावा, मला भेटावा, तर ते तसंच आम्ही सहज भेटलो, बाकी काय नाही. आणि कल्पना जगताप ताई, कल्पना जगतापच आडनाव आहे ना, मला नावातच गैरसमज होऊन चालू आहे. भरपूर ताई आहेत, भरपूर, मला आडनाव आणि नावात कुठं तर गैरसमज होऊन जातोय माझं, ते घोटाळा होतोय, गोंधळ निर्माण होतोय डोक्यात, त्यामुळं मी ताई म्हणतोय. कल्पना ताई, तुमची कमेंट दोन तीनदा आली आहे बहुतेक. आणि आणखीन पण एका ताईची कमेंट आहे की दादा तुझा गाव कोणता, नेमकं तू आहेस कुठून? तर माझ्याजवळ जरा मोठी देवस्थान वगैरे असलेली सिटी म्हणजे तुळजापूर. तुळजापूरपासून जवळच राहतोय मी, म्हणजे धाराशिव माहिती असेल, पहिलं त्याला उस्मानाबाद म्हणायचे, परंतु नाव चेंज झाल्याच्या नंतर त्याचं नाव धाराशिव पडलं आहे. तर त्या धाराशिवजवळ मी राहतोय. हे आहे माझं गाव. आणि जिल्हा तालुका म्हणायचं गेलं तर माझा सोलापूर जिल्हा आहे, परंतु बाँड्रीला आहे मी. लास्ट सोलापूर जिल्ह्याची हद्द आमच्याजवळच समाप्त होते, त्यामुळं जवळ आम्हाला धाराशिव पडतोय, परंतु जिल्हा माझा सोलापूर आहे. कालच्या व्हिडिओतला आपल्या जयाताई का काय सुनंदाताई, मला जाऊ द्या, ताईनं कमेंट केली, मला नावं लक्षात राहत नाही आहे कारण भरपूर ताईंच्या कमेंट येत असतात. तू दादा आमचा समाज, आमचा समाज म्हणजे बोलतोय म्हणजे नेमका कोणता समाज तुझा? तर मी बंजारा आहे, हिंदू लमान.
म्हणजे हिंदू बंजारा. कोणी लमान म्हणतं, कोणी बंजारा म्हणतं, पण आमची ओळख म्हणजे जय सेवालाल म्हणून ओळखतात जास्त. तर सेवालाल महाराज म्हटलं का तर ओळखतात भरपूर जण. तर तो समाज आहे माझा. आणि काहींना तर एवढी गडबड पडली आहे की बाबा माझं काय झालं तो सांग, तुझं काय झालं. आता मला सांगा, तिला काय जबरदस्तीनं उचलून आणू मी? मी गेलो पण होतो, लेकरांशी भेटून करून बोलून त्यांना खाऊ वगैरे आणला होता, ते देऊन करून आलो आहे. ती काय माझ्याशी बोलत नाही आहे, त्यामुळं मी तिला चल पण म्हटलेलं नाही आहे, कायच नाही. तो विजय पवार कोण आहे तो दादा, तो मला म्हणतोय तू दुसरं बाकीचं काय सांगत बसलास, फक्त तुझं सांग, तुझं सांग. आता मी तेवढंच करत बसू म्हणजे तेच टेन्शन घेत बसू दादा, मग मी जगेल तरी कसा? तोच टेन्शन नेहमी माझ्या डोक्यात राहिला. खरं मला असं वाटतंय कधी कधी मी मेलेलंच बरं, मरण यावं पटमनी, जीव मोकळा होऊन जावा असं वाटतं. परंतु काय करावं, देव चांगल्या चांगल्याला उचलत असतोय, आमच्यासारख्याला नाही उचलत. मी एक थोडंसं तो माझा टेन्शन विसरावा, ते सर्व फिरण्यात करण्यात माझं मन गुंतवतोय. आणि तो दादा म्हणतोय तू आम्हाला दुसरं काय नाही को सांगू, तुझंच सांग, तुझंच सांग. तर माझं असं आहे बाबा दादा की तिनं काय माझ्याशी बोललीच नाही. मी गेलो तिथं परंतु काय माझ्याशी बोललीच नाही. मग मी पण तिला काही चल पण नाही चूल पण नाही. लेकरांशी बोललो केलो, त्यांना म्हटलं मी येत जाईल जात जाईल, काय काळजी करू नका. काय करू मी, करू तरी काय, माझी अक्कल बंद पडली आहे, मला करावं काय हे सुचना. कसं आता तुम्हाला सांगावं आणि कसं काय मलाच कळेना. कुठं तर एक रिलॅक्स व्हावा म्हणून निघून गेलतो मी. आणि माझ्या सर्व ताईंना तर समजलंच असेल की दादानं मला कामासाठी बोलवलं नव्हतं. मी कोणत्या व्हिडिओत ताईंनो मी बोललो आहे का कधीच की मी कामासाठी निघालो आहे, मी तिकडं जॉब बघतोय, तिकडं सेटल होतोय, असं कधी बोललो आहे का? नाही. मी दादाकडं आलो आहे, मी निघून आलो आहे, घर सोडून आलो आहे, मी इकडं फिरतोय तिकडं फिरतोय हेच सांगत राहिलो ना. कधी मी इथं जॉब करणार आहे असं बोललो काय नाही. माझं नधड ते म्हणतात ना, मागं बघावं तर आडन, पुढं बघावं तर विहीर, काय तसं ते तसं झालं आहे माझ्यासमोर. इकडं बी पडावं आणि तिकडं बी पडावं आणि ते मध्येच अडकून राहिलो मी, गुदमरायला लागलो आहे मधल्या मध्येच मी. खरंच मला मरण यावं, देवानं मला पाटमणी मरून देऊन टाकावं.